मराठवाड्याचे विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांच्या उपक्रमातून संपूर्ण मराठवाड्यामध्ये एक दिवस गावकऱ्यासोबत दर बुधवारी हा खास कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील केरुळ गावामध्ये हा कार्यक्रम पार पडला. आपल्यासोबत गटविकास अधिकारी, सर्व विभागाचे अधिकारी कर्मचारी आहेत, त्यांच्याशी बोलूया. कशा पद्धतीने हा कार्यक्रम पार पडला, काय सांगा?
आज माननीय आयुक्त साहेबांना सूचना केल्याप्रमाणे हा कार्यक्रम आपण आज तिसरा कार्यक्रम ग्रामपंचायत केरुळ या ठिकाणी घेत आहोत. सकाळी नऊ वाजल्यापासून ग्रामस्थ, आमचे सर्व विभागांचे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी हजर झालेले आहेत. प्रत्येक अधिकाऱ्यांनी त्यांच्या विभागामार्फत ज्या काही योजना राबवल्या जातात त्या योजनांची माहिती दिलेली आहे. बचत गटाच्या विभाग प्रमुखांनी महिलांसाठी जास्तीत जास्त स्वयंसहायता समूह तयार करून त्याच्यात शंभर टक्के गाव सहभागी करून घेण्याबाबत सांगितलेलं आहे. तसेच आरोग्य विभागामार्फत कार्यक्रम संपल्यानंतर आरोग्य शिबिर घेण्याबाबत नियोजन केलेलं आहे. अशा वेगवेगळ्या विभागाचे अधिकारी येऊन त्या ठिकाणी जो कोणी गावातील वंचित घटक आहे, शेवटचा घटक आहे, त्यांच्यापर्यंत माहिती प्रत्येक योजनेचे पोहोचणं अपेक्षित आहे.
पण गेल्या ती तिसरा हा अ, गावकऱ्यासोबतचा संवाद आहे.
त्या
आष्टी तालुक्यातलं हे तिसरं गाव आहे. हे पूर्ण गाव अ, पूर्ण आष्टी तालुक्यातल्या प्रत्येक गावात तुम्ही जाणार आहेत, कसा उपक्रम आहे?
आता प्रत्येक ग्रामपंचायत हे आम्ही जास्तीत जास्त ग्रामपंचायतपर्यंत पोहोचण्याचं काम करणार आहोत. प्रत्येक बुधवारी आठवड्यातून एक वार ठरवून दिलेला आहे. आता ह्या वर्षाचं पूर्ण नियोजन म्हणजे येणाऱ्या मार्चपर्यंत प्रत्येक बुधवारी आम्ही हे कार्यक्रम राबवणार आहोत.
पण हे जर केलं तर गावगावातल्या समस्या आहेत त्या गावात मिटण्यासाठी एक मोठा उपक्रम चांगला हाती घेतलेला आहे. त्यामुळे तुम्हाला प्रश्न तालुक्याला येण्याचा प्रश्न उद्भवणार नाही.
हे खूप चांगले उपक्रम आहे, ज्यामुळे जे सर्वसामान्य एका गरीबातले गरीब कुटुंब पंचायत समिती किंवा तालुका स्तरापर्यंत पोहोचू शकत नाहीत, त्यांच्यासाठी हा उपक्रम खूप चांगला आहे.
आपल्यासोबत या गावचे सरपंच आहेत, त्यांच्याशी बोलूया. हे जो कार्यक्रम घेतला तर काय याच्यातून तुम्हाला वाटलं, काय सांगा?
अतिशय हा महाराष्ट्र शासनाने घेतलेला उपक्रम अतिशय स्तुती स्तुतलायक उपक्रम आहे आणि आज अ, सर्व विभागाचे अधिकारी या ठिकाणी आले आणि त्यांनी अ, सरकारच्या ज्या काही योजना असतील तर सर्वांना माहिती दिली. त्या माहितीमधून लोकांची गरज काय य- हे त्यांनी नोट केली आणि निश्चित आम्हाला वाटतं ह्या ज्या विषय आहेत अडचणीची त्याची दखल अं, ग्राम स्तरावर घेतली जाईल अशी आम्हाला अपेक्षा.
ग्रामविकास अ, अंतर्गत एकात्मिक बाल विकासाच्या ज्या ग्रामीण भागातल्या अनेक समस्या अडचणी असतात, त्यामुळे काय फायदा होईल, काय सांगा?
या उपक्रमामुळे अ, आम्हाला म्हणजे आमची योजना लोकांपर्यंत पोहोचवता आली आणि प्रत्येक अ, जो लाभार्थी आहे अ, तर त्या लाभार्थ्यापर्यंत अ, आम्ही ही आमची योजना पोहोचण्याचा नक्कीच प्रयत्न केलेला आहे आणि त्यांच्या अडचणी समजून त्या सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
एकूणच आपण बघितले का अशा पद्धतीने केरुळ गावामध्ये एक दिवस ग्रामस्थांसोबत ही एक खास चर्चा पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांच्या माध्यमातून पार पडली. नक्कीच याचा फायदा शासनाला होईल आणि विभागीय आयुक्तांनी राबवलेला हा खास उपक्रम आहे तो नक्कीच याचा फायदा होणार आहे. आपल्यासोबत अजून अधिकारी कर्मचारी आहेत, त्यांना विचारू, काय सांगा?
आजचा आजचा हा कार्यक्रम सन्माननीय गटविकास अधिकारी यांच्या आदेशाने इथं आयोजित करण्यात आलेला होता. तर या कार्यक्रमात पूर्ण तालुका स्तरावरील एच ओ डी यांनी जी माहिती, विविध योजनांची माहिती दिली, त्याचा फायदा ग्रामस्थांना होईल आणि वंचित घटकांना इथपर्यंत जी माहिती पोहोचली त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन विचाराची देवाणघेवाण केली, त्यांच्याबद्दल त्यांचेही आभार मानतो.
एकूणच आपण पाहिले का अशा पद्धतीने हा मोठ्या उत्साहात अ, पार पडलेला आहे. आपल्यासोबत अ, ग्रामस्थ म्हणून आहेत, त्यांना विचारू की एक जे हा कार्यक्रम आयोजित केला तर काय वाटलं तुम्हाला, कशा पद्धतीने सगळ्या गावकऱ्यांनी संवाद साधला?
हे कार्यक्रम अत्यंत उपयोगी ठरलेला आहे. या ठिकाणी सर्व अधिकारी उपस्थित असल्यामुळे सर्व ग्रामस्थांनी त्यांचे जे काही प्रश्न आहेत, आपण ते म, पंचायत समिती स्तरावर जाऊन मांडण्यापेक्षा ते अधिकारीच इथं गावात उपलब्ध असल्यामुळे त्याचा मार्ग लगेच सर्व ग्रामस्थांसमोर निघलेला आहे. त्याच्यामुळे अत्यंत उपयोगी कार्यक्रम आहे. असाच कार्यक्रम संपूर्ण पुढं भरपूर प्रमाणात आणखीन घेण्यात यावा. अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम आहे.
थेट प्रत्येक गावामध्ये अधिकारी आल्यामुळे अनेक गावच्या समस्या आहेत त्या जाणून घेण्याचा प्रयत्न पंचायत समितीच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी केला आहे. नक्कीच याचा फायदा प्रशासनाला होण्यासाठी मदत होणार आहे. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, बीड.